रात्री झोपायच्या आधी किंवा सकाळी उठल्यावर पडणारा प्रश्न, नाश्त्याला काय करू, जेवणाला काय करू, हे सगळ्यांनाच असतं. पण आता मी याआधी जेवणासाठी बऱ्याच भाज्यांचे व्हिडिओ शेअर केलेत, पण आता नाश्त्याचा प्रश्न सोडूयात. तर आज आपण एक नाही दोन नाही तर चार चार नाश्त्याचे असे प्रकार करतोय जे रोजच्या साहित्यात होतात, सकाळच्या घाईत पटकन होतात, डब्याला देता येतात. अहो सगळंच तुमच्या सोयीचं आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण रोजच्या नाश्त्याला करता येतील असे 4 पदार्थ करतोय. नाश्त्याचे प्रकार आहेत जे तुम्ही डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. मग ऑफिसचा डबा असेल, शाळेचा डबा असेल किंवा शनिवार रविवारी काही वेगळं नाश्त्याला करायचं तरी करू शकता. यातले 1-2 पदार्थ अगदी आम्ही रोज करतो जवळपास, आणि 1-2 पदार्थ थोडेसे नवीन आहेत, मी 1-2 वेळा ट्राय करून मग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आठवड्यातल्या 4 दिवसांचा प्रश्न तुमचा सुटणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण करतोय ओल्या हरभऱ्याचं थालीपीठ. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर आपल्याला लागणार आहेत 1 कप भिजवलेले हरभरे, जे मी रात्रभर भिजवून ठेवले होते. त्याचबरोबर लागेल एक मोठा बारीक चिरलेला कांदा, 1 कप बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 ते 3 टेबलस्पून तांदळाची पिठी, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक मोठा चमचा भरून आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट आणि 1 चमचा पांढरे तीळ. तर इथं मी हरभरे रात्रभर भिजू घातले होते, ते पाण्यातनं चांगले निथळले. यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि याला रवाळ वाटायचं आहे. तुम्हाला अगदीच वाटलं तर थोडंसं चमचाभर पाणी घाला, नाहीतर पाणी न घालता रवाळ वाटून घ्या. तर हे बघा, याला पाणी न घालता असं रवाळ वाटलंय. अगदी वाटलं तर 1-2 चमचे पाणी घाला. आता यामध्ये घालूयात चिरलेला कांदा, चिरलेली कोथिंबीर. थालीपीठ म्हणजे कोथिंबीर भरपूर आलीच. त्याचबरोबर घालूयात तांदळाची पिठी, ओवा, हळद, चवीप्रमाणे मीठ, भाजलेल्या जिऱ्याची पूड, आलं आणि मिरचीचा ठेचा आणि पांढरे तीळ. याला मिक्स करायचं आहे. तांदळाचं पीठ घालण्याचं कारण म्हणजे यामध्ये आपण पीठ कुठलंच वापरलं नाही, त्यामुळं थोडंसं बाइंडिंग यावं म्हणून तांदळाचं पीठ घालायचं. आता पहिल्यांदा हरभरा जो आपण बारीक केला ना त्याच्या ओलाव्यामध्येच याला मिक्स करायचं. आणि अगदी वाटलं की पीठ बाइंडिंगच येत नाही आहे पिठाला, तर मग थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारू शकता. आपल्याला याचं थालीपीठाला करतो तसं सरसरीत पीठ भिजवायचं आहे. हे बघा, जराही पाणी घातलं नाही, याचं असं सरसरीत पीठ तयार झालंय. थालीपीठं करायला घेऊ. आता पीठ तयार झालंय. थालीपीठ करण्यासाठी पोळपाटावर एक स्वच्छ कॉटनचा सुती कपडा घेतला, जो माझा नेहमी थालीपीठालाच असतो. त्याला पाण्यामध्ये बुडवायचं, घट्ट पिळायचं आणि परत थोडंसं पाणी याच्यावर लावायचं आणि यावर थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापताना थोडा थोडा पाण्यामध्ये हात बुडवायचा, म्हणजे ते हाताला चिकटत नाही आणि व्यवस्थित सरकलं जातं. मग तुम्ही कोणत्याही प्रकारचं थालीपीठ करत असाल, पाण्यामध्ये हात बुडवून थालीपीठ थापलं की छान पातळ होतं, सरकलं जातं. तर थालीपीठ माझं थापून झालं आहे, हे बघा.
छान झालंय ना? तर यावर मी थोडेसे तीळ टाकते. हे तीळ टाकायचे आणि थोडेसे हाताने दाबून घ्यायचे. असे वरून तीळ टाकले की काय होतं, ते तव्यावर छान असे खरपूस भाजले जातात आणि चव भारी लागते. थालीपीठ थापून झालंय, याला आता मध्ये होल करूयात आणि थालीपीठ भाजून घेऊ. तर थालीपीठ भाजण्यासाठी तवा मध्यम गरम झाला, कडेने तेल सोडायचं किंवा तुम्ही तुपावर भाजू शकता. आता थालीपीठाचा रुमाल असाच उचलायचा, आता याला तव्यावर टाकायचं, रुमाल अलगद काढायचा आणि नेहमीचं थालीपीठ भाजतो तसं भाजून घ्यायचं. आता गॅस मी मध्यम ठेवलाय. थालीपीठ तव्यावर टाकलं की एक थोड्या वेळाने तेल सोडायचं कडेने आणि मधल्या या छिद्रांमध्ये. आता बऱ्याचदा बघा काय होतं, थालीपीठ ज्यावेळी भाजत असतो ना त्यावेळी वरची बाजू सुकली जाते आणि वातड होते. तसं होऊ नये म्हणून थोडासा पाण्याचा हात याला लावायचा, याच्यावर ठेवायचं झाकण आणि साधारण 1 ते 1.5 मिनिटं खालची बाजू मंद आचेवर शेकून घ्यायची. तर 1-1.5 मिनिटं मंद आचेवर शेकलं, हे बघा वर ना हे अजिबात सुकलं नाही आणि रंग कसला खुलून आलाय हो ना, मस्त. आता वरून पुन्हा मी थोडंसं तेल लावते आणि थालीपीठ उलटून घेऊया. आहा, काय भारी दिसतंय बघा. आता गॅस मध्यम करायचा. थालीपीठ कधीही कमी आचेवर भाजायचं नाही, नाहीतर ते वातड होतं. त्यातल्या त्यात हरभऱ्याचं थालीपीठ होणार नाही वातड, कारण त्याच्यामध्ये आपण पिठं खूप वापरलेली नाहीत. आता गॅस मध्यम ठेवायचा आणि न झाकता थालीपीठ असं छान खरपूस शेकून घ्यायचं. तुमच्याकडे जर वयस्कर व्यक्ती आहेत आणि त्यांच्यासाठी तुम्ही हे थालीपीठ करताय तर तुम्ही मुगाचं करू शकता, कारण हरभरे पचायला जड असतात. आणि ते थालीपीठ जर तुम्हाला खरपूस नको आहे, मऊ हवं आहे, तर शेवटपर्यंत झाकून उलटपलट करत भाजून घ्या, म्हणजे ते असं वातड होणार नाही किंवा कुरकुरीत होणार नाही, छान मऊसूत होईल. चला आता आपल्याला खायचं आहे, त्यामुळे मी असं छान मध्यम आचेवर खरपूस भाजून घेते. आणि हे घ्या, आपलं मस्त खमंग खरपूस हरभऱ्याचं थालीपीठ तयार झालंय. तर आपलं एक थालीपीठ भाजून झालं, ते होईपर्यंत मी दुसरं थापून घेतलंय, त्यालाही मी शेकायला ठेवलंय. तर एवढ्या प्रमाणामध्ये 4 छोटी छोटी थालीपीठं तयार होतात. मी मुद्दामहून छोटी केली आहेत म्हणजे डब्यामध्ये देण्यासाठी बरी पडतात. तर आपलं थालीपीठ तयार झालंय. आता यानंतर लगेच आपण बेसन धिरड्याचं सँडविच करूयात. तर बेसन धिरडं सँडविच आहे ना, हे खरं तर मी अंड्याचंच करते नेहमी, पण कधी कधी व्हेज खायचं असेल तर बेसनाचं करते. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर आपल्याला लागणार आहे 1 कप बेसन, अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा, पाव चमचा ओवा, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे थोडासा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली काकडी, ब्रेड लागेल आणि चीज स्लाइस लागतील. तर यामधले चीज स्लाइस, काकडी आणि कांदा संपूर्णपणे ऑप्शनल आहे.
तर बेसन धिरडं सँडविच याच्यामध्ये नावातच आलं आहे, आपल्याला पहिल्यांदा बेसनाचं धिरडं करायचं आहे, त्यासाठीचं बॅटर करू. बोलमध्ये घेऊयात बेसन, कोथिंबीर. धिरड्याला ना कोथिंबीर भरपूर वापरायची, बघा काय भारी चव येते. ओवा घालायचा आहे, हळद, मीठ आणि मिरचीचा ठेचा. आता तुम्ही लहान मुलांना देताय तर मिरचीचं प्रमाण कमी जास्त करा किंवा सरळ मिरची पावडर वापरली तरी पण चालेल. याला मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याचं धिरड्याला कसं सैलसर मिश्रण करतो तसं मिश्रण करायचं. सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालू, याच्यातल्या गुठळ्या मोडू आणि मग जास्तीचं पाणी घालायचं. तर हे बघा, आपण हे धिरड्याचं मिश्रण करून घेतलं आहे. इतपत सैलसर पाहिजे. असं पळीवर ठेवलं की ते स्थिर राहायला हवं. याच्यावर असं मी बोट फिरवते, तर हे बघा, हे स्थिर राहिलं की समजायचं आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता याला एक 10 मिनिटं झाकून ठेवायचं आणि जर तुम्ही सकाळच्या नाश्त्याला करताय तोपर्यंत बाकीचं काहीतरी काम करून घ्यायचं. तर आता 10 मिनिट आपण पीठ भिजू घातलं होतं, तवासुद्धा आपला चांगला तापलेला आहे, त्यावर सोडायचं आहे तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तवा चांगला तापला आहे, तेल टाकलं, आता यावर हे धिरडं घालायचं आहे. धिरडं जर तुम्ही असं चपातीच्या तव्यात सोडताय तर कडेने सोडायचं, म्हणजे मग एकसारखं पसरलं जातं, ते मध्ये आपोआप येतं आणि एकसारखा थर लागला जातो. या प्रकारे पातळ धिरडं केलं आहे. गॅस मी कमीच ठेवते आहे. यावर आपल्याला ठेवायची आहे एक ब्रेडची स्लाइस. गॅस कमीच ठेवला आहे. यावर सुद्धा आपल्याला थोडंसं हे बॅटर घालायचं. जर तुम्ही अंड्याचं करताय तर असंच ऑमलेटचं मिक्सचर करायचं आणि या पद्धतीने तुम्ही मुलांना देऊ शकता. डब्यामध्ये द्यायचं तर व्हेज करावं लागतं. आता गॅस करूयात मध्यम आणि हे धिरडं खालच्या बाजूने संपूर्ण शेकून देऊ. कडेने मी थोडंसं तेल सोडते, गॅस कमी करून याला शेकून घ्यायचं. तर याला कडेने सोडून घ्यायचं. खालून असं छान खरपूस झालं, याला उलटून घेऊ. रंग मस्त आला ना. याला अगदी अर्धा एक मिनिट ठेवायचं आणि पुन्हा उलटून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, हे आतलं शेकलं जातं. आता यावर घालायचं आहे काकडी आणि कांदा. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे बरं का, तुम्ही असंच जरी असं दुमडून दिलं ना तरी पण चालेल. आणि थोडासा कांदा, कारण कसं आहे, आपण ब्रेड खातो, त्यामध्ये असतो मैदा, तो पचण्यासाठी फायबर गरजेचं असतं, म्हणून आपण याच्यावर कांदा आणि काकडी घातली. पण तरीही मी म्हणणार नाही की हे पौष्टिक आहे, कारण याच्यात आपण चीजसुद्धा वापरतोय, शिवाय ब्रेड आहे. ब्रेड जर तुम्ही जो मल्टीग्रेन ब्रेड वापरताय तर चालेल, पण बाजारातले ब्रेड हे किती खरंच मल्टीग्रेन असतात हे कोणालाच माहिती नाही आहे. चला आता आपण याला एका बाजूने उलटून घेतलं. आता फक्त याला ना असं फोल्ड करून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहिजे तर यावरून अजून एक चीज स्लाइस ॲड करू शकता, सॉरी ब्रेड स्लाइस अजून एक ॲड करू शकता. तर याला मी फोल्ड केलं आहे. आता अगदी एक थोड्या वेळासाठी आपण याच्यावर झाकण ठेवू, गॅस एकदम कमी करायचा आणि हे चीज थोडंसं मेल्ट होऊन द्यायचं. तर याला 2 मिनिटं ठेवलं मंद आचेवर आणि हे बघा चीज छान मेल्ट झालं आहे. याला काढून घेऊ. खरं तर हे चीज मी मुलांसाठी मुद्दामहून ओपन ठेवते, म्हणजे मुलांना खायला मजा येते. तुम्हाला जर वाटलं तर धिरडं थोडं मोठं करायचं आणि त्याला पूर्ण कव्हर करून घ्यायचं, तसंही करता येतं. आणि मी कसं करते ना, ज्यावेळी पार्थला डब्यामध्ये द्यायचं असतं त्यावेळी हे पूर्ण कव्हर करून देते आणि जेव्हा मला घरात मुलांना द्यायचं असतं त्यावेळी असं थोडंसं ओपन ठेवते, म्हणजे डब्यामध्ये असं देता येत नाही म्हणून. तर हे बघा मी हे 2 असे करून घेतलेले आहेत. आता आपण तिसरा प्रकार करतोय, ज्वारीचं धिरडं, जे करायला एकदम पौष्टिक सोपं आहे, पटकन करता येतं. डायबिटीज असेल किंवा तुम्ही जर डाएट फॉलो करताय त्यासाठी सुद्धा करू शकता. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप ज्वारीचं पीठ, 2 चमचे बेसन, पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा, यामध्ये तुम्ही लसूण पण वापरू शकता, पाव चमचा ओवा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि चवीप्रमाणे मीठ. आता धिरडं करायचं आहे, त्यासाठी बोलमध्ये घेऊयात ज्वारीचं पीठ, बेसन, बेसन नसेल तर तांदळाचं पीठ पण चालेल, कोथिंबीर, लसूण आणि मिरचीचा ठेचा आहे हा, थोडासा ओवा, हळद, जिरेपूड आणि चवीप्रमाणे मीठ. आता याला मिक्स करायचं आहे. पहिल्यांदा काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आणि मग थोडं थोडं पाणी घालून आपण मगाशी बेसन धिरड्याला कसं मिश्रण केलं अगदी तसंच मिश्रण करायचं. सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून गुठळ्या मोडायच्या आणि मग लागेल तसं पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. आणि हे बघा आपलं हे मिश्रण तयार झालंय. इतपत सैलसर ठेवलं, यापेक्षा थोडं पातळ केलं तरी चालेल, पण खूप पातळ नको, नाहीतर मग ते चिकटून बसेल. चला आता मिश्रण तयार झालंय, धिरडं करूया. त्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये घ्यायचंय तेल, थोडंसं तेल सोडायचं. तवा व्यवस्थित तापून देणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे बरं का. मग तुम्ही कुठलंही धिरडं करत असाल, पराठे करत असाल, जे काही करताय, तवा जर नीट तापला नाही तर धिरडं तव्याला चिकटून बसतं, त्यामुळे तवा व्यवस्थित गरम करा. खूप कडकडीत नको, खूप कमी नको. तेल गरम झालं की धिरडं सोडायचं. सुरुवात कडेनी करायची आणि मध्ये येऊन थांबायचं, ते आपोआप मध्ये येतं, त्यामुळं मग खूप मध्ये जाड होणार नाही. तर गॅस मध्यम किंवा मोठा करायचा आणि धिरड्याची खालची बाजू आधी शेकून घ्यायची. आता कडा आधी आपल्या शेकल्या गेल्या की थोडंसं तेल सोडायचं आहे आणि मध्यम गॅसवर धिरडं एका बाजूने शेकून घेऊ. धिरडं एका बाजूने शेकलं, उलटून घेऊयात आणि आता दुसऱ्या बाजूने पण असंच शेकून घेऊ. जाळी मस्त आली आहे, रंग भारी आलाय. गॅस कमी करू आणि दुसरी बाजू खरपूस शेकू. दोन्ही बाजूने धिरडं छान खरपूस शेकलंय, काढून घेऊया.
तर धिरडं तयार झालं. आता आपण करूयात दुधी आणि मिश्र डाळींचा पराठा, जो करायला एकदम सोपा आहे, पौष्टिक आहे, प्रोटीनयुक्त आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर इथं आपण घेतल्यात मिश्र डाळी, ज्या आपण शिजवल्या आणि मग 1 कप मोजल्या. 1 कप शिजलेली डाळ, 1 कप किसलेला दुधी, 1.5 कप गव्हाचं पीठ, 2 मोठे चमचे बेसन, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा पांढरे तीळ, 1 इंच किसलेलं आलं आणि पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथं मी मिश्र डाळी घेतल्या. मिश्र डाळी म्हणजे तुम्हाला पाहिजे त्या डाळी मिक्स करा, कुकरला शिजवा. अगदी मिश्र डाळी नाही, कुठली पण एक डाळ वापरा, किंवा तुमच्याकडे जर आदल्या दिवशीची रात्रीची आमटी आहे, वरण आहे, ते वापरलं तरी चालतं. समजा जर असं वरण खूप उरलं आहे, दुसऱ्या दिवशी असे पराठे करायचे. आता याची कणिक मळून घेऊ. गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये घालूयात किसलेला दुधी, किसलेलं आलं, कोथिंबीर, बेसन, पांढरे तीळ, जिरेपूड, धणेपूड, मिरची पावडर, मीठ आणि हळद. डाळी शिजताना मी हळद घातलेली नाही आहे, कारण मी आत्ताच ताज्या ताज्या शिजवून घेतलेल्या डाळी आहेत. तुम्ही वरणामध्ये हळद असेल तर इथं हळद नाही वापरली तरी चालेल, किंवा तुम्ही तिखट आमटी वापरताय तर तिखट नाही घातलं तरी चालेल. पण मी डाळ आत्ता लगेच घालत नाही, कारण आपण काय करू, डाळ जितकी पातळ आहे, घट्ट आहे, त्याप्रमाणे अंदाज घेत घेत लागेल तशी डाळ मिसळायची. आधी मी काय केलं, किसलेल्या दुधीमध्येच याला मी ओलावून घेते, म्हणजे फक्त अंदाज घेते की किती पाणी लागणार आहे. आणि त्यानंतर ह्या ज्या शिजवलेल्या डाळी आहेत यामध्ये आपल्याला याला मळून घ्यायचं. तर सगळ्या डाळी इथं बरोबर मावल्या. तुम्हाला जशी लागेल तशी डाळ कमी जास्त करा. आता गरज लागली तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला आपण पोळीला कशी कणिक मळतो चपातीला तशी कणिक मळून घ्यायची. तर याला मळून घेतलं आहे, बरंच घट्ट ठेवलं आहे, खूप एकदम घट्ट नाही, एकदम पातळ नाही. तेल लावून घ्यायचं. वेळ असेल तर एक 15-20 मिनिटं झाकून ठेवा, नाहीतर लगेच करायला घेतलं तरी पण चालेल, कारण डाळी आहेत, बेसन आहे, त्यामुळे लगेच करायला घेऊ. तर आता आपण नेहमी जसे मेथीचे पराठे करतो तसेच याचे पराठे लाटायचे. याला मी दुमडणार नाही आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आपण चपातीला कसं घडी करतो तसं करू शकता, मध्ये तेल किंवा तूप लावून. मी आपलं साधेच आपले प्लेन पराठे लाटून घेणार. जर हे चिकटत असेल तर मध्ये थोडं थोडं पीठ लावायचं, पण खूप पीठ लावायचं नाही, मग ती पोळी असो, चपाती असो, पुरणपोळी असो. तर फक्त काय याच्यात आपण बेसन घातलं आहे ना थोडा खुसखुशीतपणा येण्यासाठी, त्यामुळे हे मध्ये मध्ये थोडंसं चिकटू शकतं. तर आपला पराठा लाटून झालाय, भाजूया. तर तवा तापलाय, तेल सोडायचं.
पराठा टाकायचा आणि पराठा पण कधीही सुरुवातीला मध्यम आचेवर भाजायचा आणि त्यानंतर खरपूस हवाय तर मोठ्या आचेवर शेवटचे एक 15-20 सेकंद दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा. तर इथं मी तेल लावून पराठा भाजते, तुम्ही तूप लावून भाजला, बटर लावून भाजला तरी चालेल. पण एक लक्षात घ्या, जेव्हा आपण कुठलाही पदार्थ म्हणजे चपाती असेल, पुरणपोळी असेल, जेव्हा तेलाचा वापर करून करतो त्यावेळी ते मऊसूत होतं. पण ज्यावेळी आपण तूप लावतो म्हणजे भाजत असताना तेव्हा ते त्यानंतर थोडंसं खुसखुशीत होतं, कारण गार झाल्यानंतर ते तूप किंवा बटर आळलं जातं ना, त्यामुळं तूप जर तुम्ही घेणार असाल पुरणपोळीवर किंवा पराठ्यावर आणि तुम्हाला खरपूस असं नको आहे तर वरून घ्या, असं भाजताना लावू नका. पण तुम्हाला आवडत असेल तर खरपूस भाजतानाच लावू शकता. बघा रंग पण छान आलाय, दुधी पण मस्त दिसतोय मध्ये मध्ये किसलेला, मस्त घमघमाट सुटला पराठ्याचा, कारण आपण याच्यामध्ये जे मसाले वापरलेत ना, धनेपूड जिरेपूड, मस्त सुगंध येतोय. आणि तुम्हाला खोटं वाटेल, जेव्हा आपण चपाती करतो ना रेग्युलर, मला उलथानं वापरायला येतच नाही. मी आपलं कधी कधी व्हिडिओसाठी म्हणून वापरते, अदरवाईज जेव्हा मी घरी करत असते त्यावेळी मला उलथानं वापरायलाच येत नाही. म्हणजे जरी मी घेतलं ना तरी ते तसंच एका बाजूला पडून असतं. मला हाताने उलटायची सवय आहे. माझ्यासारखे कुणी असतील ना तर मला कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता मस्त असा पराठा शेकून झालाय, मस्त रंग आलाय. काढून घेऊ आणि उरलेले पराठे असेच करू. तर अशा प्रकारे आज आपण इथं नाश्त्याला करता येतील, मुलांच्या डब्यामध्ये देता येतील असे 4 प्रकार बघितले. बघितलं करायला सगळे सोपे आहेत, त्याचसोबत आपलं जे घरी साहित्य असतं त्याच्यामध्ये तयार होणार आहेत, पटकन होणारे आहेत, तुमच्या सोयीचे आहेत, त्यामुळे तुम्ही जरूर करू शकता. आठवड्यातला नाश्त्याचा 4 दिवसांचा प्रश्न मी सोडवला आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.